आवड्या दिवाणी गवळणी जात होत्या मथुरे बाजारी, उभा कृष्णा वाटेवरी गोकुळी राहावे का जावे. सगळ्या गवळणी नंबरच्या काढला. तीन दिवसापासून राजू महाराज गवळणी नंबर लावून होत्या यशोदेच्या दारात. हा परवाला मुच्या घरा दारी निजला होता म्हातारा, घेऊन ताकाचा डेरा फोडीला सैरा तयावरी, ग करी कोड्या तुझा चक्रपाणी. दुसरी आली धावणी म्हणे ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी, दोन्हीची गाठ देवोनी, गाठ बाई कोणाशी सुटेना, यशोदे बाळ तुझा ताना. तिसरी आली धावत याने ग बाई काय केली मात, मुखाशी मुख चुंबन घेत गळ्यामध्ये हात घालीत, धरू जात सापडे ना, धरू जात सापडे ना, धरू जात सापडे ना. यशोदे बाळ तुझा कोटवर सोसू धिंगाणा, कोटवर सोसू धिंगाणा, कोटवर सोसू धिंगाणा, यशोदे ग बाळ तुझा ताना. सगळ्या गवळणीनं गाराने सांगितले, पण यशोदा देवाची आई होती. वाट्यावर उभं राहून सगळ्याच यशोदेनं खाली मुंडकं घालून ऐकून घेतलं. तुम्ही कशी ऐकू राहिल्यात? यशोदेनं ऐकलं आणि यशोदा म्हणते का ग बाळाच गुण गुणाचे ताणे ग, बाळ दिसते गोजिरवाने, काय सांगता घराने ग गोकुळच्या नारी, सावळा ग चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा, तुम्ही मोठ्या ढाल गजाग गोकुळच्या नारी, तुम्ही लपून याचा भवराग आळ घेता शारंग धरा, तुम्ही बारा घरच्या बारा ग गोकुळच्या नारी, तुम्ही लपून याची विट्टी ग लागत हरीचे पाठी, तुमची एवढी चरित खोटी ग गोकुळच्या नारी, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा ग आळ घेता या गोपाळा, तुम्ही ठाईच्या ओढाळा ग पिशोरच्या. असं गवळणीनं बोलली महाराज यशोदा. सगळ्या गवळणीनं खाली टाइम झाला का आपला? इतके आले मी घाबरलो ना. असं यशोदा सगळ्याला बोलली महाराज, आणि सगळ्या गवळणीनं खाली मुंडके घातले ये. आणि सगळ्या गवळणी कसं असतं महाराज, कोणत्या आईचं किती बी लेकरू बांड असलं आणि किती बी खराब असलं तर कोणती आई मान्य करते का आपलं लेकरू खराब आहे? हा, एखादी बाई जर म्हणली बाई तो काटलं लयच खराब आहे, कीर्तनात गोंधळ घालत होता, ती म्हणाल आणि तो काय कमी आहे का? ऐकून घेईन कोणाची आई? जर सामान्य माणसाची आई ऐकत नाही तर जगाच्या मालकाची आई ऐकन का महाराज? आणि जी आई आपल्या लेकराचा गुन्हा कबूल करन ती त्याची सख्खी आईच नसन. मग कमरात लाता घालतं रात्री ते, तरी सकाळी त्याला चार लोक बोलायला ते नाही ना तेल होतं म्हणून झालतं ते, नाही तर तितका वाईट नाही तो. खरं आहे का नाही? खरं आहे ना? जर सामान्य जो अजिबात जीव लावत नाही त्याची आई जर गुन्हा कबूल करत नाही महाराज, तर जगाच्या मालकाची आई बोल. यशोदा सगळ्याला बोलली, सगळ्या गवळणी घरी गेल्या, पण देवाने यशोदेचीच खोडी केली, सगळं गोकुळ त्रस्त झालं. यशोदेने समजून सांगितलं त्याला, अरे कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. आली गवळण कपटी राधा, तिच्या नादाला तू लागू नको रे. रागीट तुझा पिता मारतयाचा खाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको. लय समजून सांगितलं, पण कृष्ण ऐकत नाही. सगळं गोकुळ त्रस्त झालं. एक म्हातारी भेटली कृष्णाला, यशोदेला. म्हणजे यशोदे कमी केला का काही खोड्या कृष्णान? म्हणे नाही ना त्या ऐकतच नाही. म्हातारी म्हणे थांब, लय बावळ्यानी करतं, सगुण पाव दे. आणि यशोदेच्या कृष्णाचा एका म्हातारीने सगुण पाहिला आणि गणपतीनं धरलं. आता गणपती कशाचा धरतो, त्याला गणपती धरण का? पण मग आता त्याला बी आईचं मन समाधान करायचं होतं. हा, भगवान परमात्म्याने त्या म्हातारीच्या सगुणालाही मान दिला आणि मान ठेवून एक मास देवे खोडी नाही केली. प्रचिती ती आली यशोदेशी, सगुण पाहिलं म्हणे गणपतीनं धरलं. एक महिना देवान खोड्या नाही केल्या. यशोदेने सांगितलं हाराभर मोदक वाईन तुला जर यानं खोड्या नाही केल्या तर. देवान बी मान ठेवला, आईचा ठेवला आणि आजीचाही ठेवला. एक महिना चतुर्थीच्या दिवशी मोदक तयार केले हाराभर. यशोदेनं कृष्णाला कड्यावर घेतलं आणि गणपतीच्या मंदिरात गेली. आरती लावायची तर माचीस विसरली. यशोदा म्हणते कृष्णा पळत पळत जाईन माचीस आणते. म्हणे हा भेव वाटतं, मी नाही जात. मग यशोदा म्हणे या मोदकावर ध्यान ठेव, मी माचीस आणते, मांजर येईन आणि मोदक खाईन. ते म्हणे एवढा बोक्या असल्यावर मांजर येईन का? महाराज यशोदेला फक्त मंदिराच्या पायऱ्या उतरू दिल्या त्यानं, झाला ना विराट रूप धारण केलं त्यानं, मोठा लाटण धावला गणपतीवर. म्हणे हे गणपती, कापराला लागला गणपती. म्हणे काय हे मोदक माझ्या आईनं केले तुझ्या आईनं? गणपती म्हणे तुझ्याच आईनं केले. म्हणे मी खायचे का तू? गणपती म्हणे तूच खाय. म्हणे आईला जर सांगितलं कान पडा दी. तेव्हा म्हणे कोणालाच सांगत नाही, कीर्तन वस्तूवर अजिबात बोलत नाही, तू खाऊन घे. भगवंताना गणपतीच्या पुढचे मोदकही खाल्ले आणि गणपती बी खाऊन टाकला. आणि लगेच दरवाजाच्या मागं जाऊन उभं राहिलं आणि लगेच रडायला लागलं. यशोदा आली, डोळ्यातून आणि नाकातून आणि चौकून पाणी रडत होतं. यशोदा म्हणले बाळा मोदक कुठ गेले, काऊन रडतो तू, काय झालं? म्हणे आई उंदरावर बसून मोठ्या पोटाचा बाबा आला आणि मला म्हणे खाऊ का तुला? यशोदा म्हणले बापा बरं झालं मग आपल्या वाघाला खाल्लं नाही. पटकन मुका घेतला यशोद्याने त्याचा. बरं झालं म्हणे तुला नाही खाल्लं, मोदक खाल्ले तर खाऊ दे. त्यांना यशोद्यानं मुका घेतला आणि ते हसलं. यशोदेला वाटलं काहीतरी भानगड दिसते, हसला कस काय. आणि मग यशोदा म्हणे कृष्णा खरं सांग मोदक कुठे? मारावया तिने उगारिली काठी आणि भुवन त्या पोटी चौदा देखे. यशोदेनं अशी काडीवर केली त्याला मारायला आणि त्यांना तोंड वाचलं तर त्याच्या तोंडात चौरंग मांडलेला, त्याच्यावर उंदीर, त्याच्यावर गणपती, त्याच्या पुढं मोदक आणि त्याच्या पुढं कृष्ण. त्याच्या तोंडात दिसले यशोदेला.
पुन्हा त्याच्या आतल्यान तोंड वाचलं, त्याच्या पुढं गणपती, त्याच्या पुढं मोदक, त्याच्या पुढं कृष्ण. त्याच्या बी आतल्यान तोंड वाचलं, त्याच्या पुढं गणपती, त्याच्या पुढं मोदक, त्याच्या पुढं कृष्ण, त्याच्या बी आतल्यान तोंड वाचलं. असं चौदा वेळेस भुवन येत्या पोटी चौदा देखील. आणि मग यशोदेला वाटलं माझं लेकरू काही सामान्य नाही. म्हणून भगवान परमात्म्याला सांगितलं, कृष्णा सगळ्या गोकुळाला त्रस्त केलं, तू आता घरी राहू नको, उद्या जाई राणा सवे घेऊन गोधना, खांद्यावरी कांबळी हातामध्ये काठी, सारी तसे धेनू सावळा जगजेते, राधे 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 मुकुंद मुरारी. भगवान परमात्म्याने सगळे गोपाळ घेतले, गाई घेतल्या, रानात गेले, वृंदावनात गेले आणि खेळ खेळले. सगळे खेळ खेळून झाले. देवाने सांगितलं, सगळ्या गोपाळाने सांगितलं, देवा तुका म्हणे आता खेळ मोडावा परता, खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख, चला वळू गाई बैसू जेवू एके ठाई, बहु केली वनवन पायपिटी झाला शीन, झाली वेळ म्हणते आता आणा शिदोऱ्या. सगळे गोपाळ एकत्र केले, सगळ्या गाई एकत्र केल्या, सगळ्याच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. देवाने.